या बुरावा
भावानो मित्रांनो, हे बघा, आता आलो आम्ही कोनगावचा, जिथं सर्वात मोठं शिरवं भेटतात. कमीत कमी वलगणी आम्हाला शंभर दोनशे शिरवं भेटतात. हे बघा, हे आमचे उत्तम भाऊ आहेत, त्यांचा तलाव आहे. आणि आता चाललंय आमचं सँडी तिकडे भुसा घेऊन.
बसल्या बघ. सोडतो
सँडी थांब सोडा, आता सध्या भुसा टाकताव, नंतर दाखवतो तुम्हाला. ओके,
करीत कर दिया ना या नदी ये कांडे इकडे का ये कांडे सगळे खालती.
त्याला सांगता ना कारला. सँडी भाई, हे कांडे कार का? हे पाच ते सहा कांडन, कारण की नाही तर भुसा तरवतील वरते. भावानो बा, थोडा भुसा ना आमचा काय आला माहिती आहे का, भुसाचे कांडे निघल्यान. आता कांड ना लेवल करता ना खाली ना दगड लावायला लागते का, कांडा खाली बुरला पाहिजे, बरोबर. हां ना, आता कसं आमचं काम फिट होईल. भावानो मित्रांनो, आता बघा, हे माझा बंधू आता आले पाक घेऊन. हां, आता यो पाग ना यो यो शेवमारी पण ॲक्च्युली त्याला मी आता माखवणार नाही, कारण त्याला ॲक्च्युली मिटिंगला जायचं. पण बघू आता मीच शेवमाला शेवमार लागेल नाही त्या सँड सँडी थांबा, तो त्याला दाखवीत. हां ओके ना, आता पहिल्यांदा आले तर आमच्याकडे नाईक साहेब. हां ओके, नाईक साहेब, आपल्या मच्छी भेटेल का?
एक खरोखर मच्छी भेटेल, एवढी छान मच्छी आहे, काळे मच्छी आहे एकदम.
काले मासे, अरे काले मासे ना, काले मासं, बोंगा मासं, तेलप आणि पोचा पोच बुरी कवरी मारायला लागेल तुला माहिती आहे का ना कवर.
कुठला तरी मच्छी भेटेल आपल्याला, पोचा तर आपल्या पकडून भेटेल. दहा फूट बुरी मारायला लागेल आपल्याला.
ए भाऊ, तुला का बोलायचं आहे? काही बोलायचं आहे का तुला का?
हा, इथे या तल्यामध्ये खूप मोठे मोठे शिवडे भेटतात, कारण की उत्तम काकाचा तला आहे पिंपलास रोड मध्ये, त्यामुळे इथे पाच पाच किलोच्या वरती शिवरं भेटतील.
हां ना, वलगणीला कवर शिरव भेटत नाही दिशीन.
वलगणीला दीडशेच्या वरतीच भेटतात ते पण.
हो ना, इथं हे बा यो आवरा ओंड खड्डा नीट उभा राहायला जागा भेटत नाही. आता आम्हाला शेवमारचा. ओके हां बाबा, तिथं बोरीच्या काठ्या ना ग. ओके थांबा, आता या शेवून काय भेटतं बघतो, दाखवतो तुम्हाला. हो ना, पहिला शेवमारला पाक उचल भावा जरा. अरे तेले मी मोबाईल सगळं जायच्या बरोबर गेलो गेलो. भावनो बघला ग, ही आवरे धस ही बघ, या धसीन जायचं आहे. मासा दाखव कुठं. हम्म हा मग या बा पहिली येले मरल. हा डाकू नाही का मरल ले मरल. हा ओके ओके दिसला. आता माझा मोबाईल गेला असता, पन्नास हजाराचा मोबाईल गेला असता, बरबाद झाला असता. हो ना मित्रांनो, बघा आता माझा मित्र बुडी मरतं. हा त्या बुडीमध्ये काय भेटतं बघू ग. पाग मरले त्यांनी. आता जो गेला असं कमी तर वीस पंचवीस फूट तरी गेला असेल आतमध्ये ग. हा आता बघ, तुम्हाला दिसता का मी? ओके हा त्याला पण दाखवता ग. कुठं रे? निघला निघला निघला. हा कुछ है क्या?
हे ना काला मासा
काय काला मासा कसना अर्धा एक किलो बारकूस आहे ग.
बघू बारकूसा
हे बघ,
आणि चांगला तव्यावर टाकायच्या लायकीच आहे हो. ओके भावानो, हे बघ आता आमच्या भावाच्या पागान किती मासं ते बघू. दाखव भाव किती आहे. यो एक काला मासा इथं, अजून कुठे आहे भाऊ?
हे इकडे आहेत,
यो इथं दोन, अजून ए तो परत
हे या साईडला इकडे आहेत. हे बघा
एक दोन तीन तीन आणि यो चार.
चार.
पण भावानो हे बारीक बारीक घेत नाही, कारण यांना वाचवतो आम्ही, कारण की नंतर हेच मोठं होतील ना आम्हाला खायला भेटतील, बरोबर ना? हा असं असं सामान्यात एक भावानो मित्रांनो हे बा, हे बच्चे न बच्चे छोटे छोटे हे तव्यावर भारी लागतील, पण यांचं नाव इस्रायल मासा. हे पाच ते सहा महिन्यात अर्धा पाऊन किलोचं होता. हा याचं सोडता का सोडता, कारण वापस ये मोठे होल्या मलाच भेटतील वापस. हे बघ, एक दोन तीन हे चार.
हे बघा दुसरं
आता या बघा किती आलं बघू. हा एक करवाली येले आणि बघ, हे बघ, दिसतं ना तुम्हाला हे मासा बघा. हा
धर ना, कारचाल ना, मी ठेवू ना, उचल ना.
ओके ना हो. हे बा आता मासा भेटले भुशांशा. आता त्यांनी क करून आणले तो मला माहित नाही, बघू क आणले आणि क भेटेल भावा शिरवा ग.
शिरवा काला इथं उतर
हे बघ, अरे मी घसरण हे शिरवा भेटले.
ना, इथं उतर.
थांबा जरा भावा, खोटा बोलला ग. हे शिरवा नाही, यो बघ नासका यो आदमशा असं अवदस ही अवदस आली अवदस आई. हम्म याला आता कोणला भोजन या रे पटापट. भावानो आता भुशांच्या परत त्यांनी मासा करून आणले सँडीनी. आता क बघू क ए भावा क भेटले
बोंगा असा काला असा.
तेलप्पा दाखव.
ये खाली.
आता मला खाली काला उतरवतो,
अरे ये ना तू खाली तर ये ना, मग वरती सरलं तो पर.
आर्मीने कपडे घेतला ना, आता काला उतरवतो, मला उतरवतो तू.
अरे यो इथं इथं ये ना. नाही ना, मग तू सरलो ना, मग परत तू थर्माकोल फुटते बघ.
एक मिनिट मग दाखव.
ये इथं
थांबतो तो ठेवीत नाही मी, मला मला उभा राहून दे, नाही तर मी जातो पाण्यात.
मग चप्पल काढून ये ना,
हा थांबतो तो साहेब, मग मासा तर दाखव कसा असं. हा असं ओके. हा यो मावने टकला मासा काला मासा पिशवीन. ओके
इथंच थांब.
भावनो तेव्हा मंगूर तर आपण कोणी खात नाही. तेव्हा या भावाला दिला का मंगूर. वा तुम्ही कसं खाता नाही, टेस्टी आहे कसा मस्त लागतो याला.
मग हो
ओके ओके फ्राय करून खा मस्तपैकी. दाखव तो मासा उचलून दाखव ना.
हा बा, याला बोलता मंगूर. मंगूर नाही, लंगूर हो. आतमशा नासका हो. बाबा, हे आता काही भेटले का?
भेटले ना.
भेटले का? काय शिरवा बाबा, पहिलं तर शिरवा आण रे बाबा, शिरवा आण, शिरवा शिरवा शिरवा. अरे मा शिरवा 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 भेटले.
ये रे इकडे ये यो.
हा नाही, इकडे तू शिरवा घे पहिले हो कार. आता मी नाही उतर, मी कपडे घेतले नाही, इच्छा सरकलो. आता सांगित नाही ना. शिरवा साहित्य दाखव.
बघ.
दाखव ना.
सफेद साईड दाखवून दे.
दाखव. ए यार, तुम्ही फसवतो. सफेद साईज मध्ये शिरवा नाही हो. ए या बना माझे धन्या यो क यो मंगूर लंगूर सोरशील रे. यो मंगूर धना दाखव इकडे भाऊ. ए या भुये नाही <laughs> याने घालवलेला भावा या बना शिरवा. हा
कालामध्ये वरस फेक ना.
हा, ही बा, ही भेटले बघा.
वरस.
हा, ही बघ, हिला बोलताना वरस. आता हिला वरस. हा, हिला बोलताना काठी. काठी बोलतो ना आपली लोक. हा हो, पण हिला खायला जाम मजा येते. चला भावानो.
हे विकास भोईर.
हा चला, भेटू दुसऱ्या ब्लॉकमध्ये.